छोड़ दे.
अरे, वो गिर जाएगा मम्मी.
अरे, कोई नहीं, छोड़ दे.
देवा, चढून बसला या.
चोर.
हा?
और
नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन व्लॉगमध्ये. बघा सोनूचं लक्ष तर <laughs> थकलाय, अभ्यास करतोय सोनू, खूप थकलेला आहे. एक मिनिट, कॅमेरा साफ करते. तर शॉपिंगला गेलो तर खूप थकलो, माहिती आहे का? खूप थकलो, खूप म्हणजे काय सांगू शकत नाही. आणि बापरे, वाचवा वाचवा वाचवा.
छोड़ दे तो छोड़ दे.
अरे, वो गिर जाएगा.
आपण बघा, मुलगी, बाळ, मुलं खूप थकलेत म्हणून काय घेऊन आलेत. तर सोनू बसला अभ्यासाला. चलो उधर मुख करो अभी. तर काय काय घेऊन आलेत बघा. आणि कुणाबद्दल शॉपिंग करायला गेली ती सासूबद्दल, सासूबाईबद्दल त्यांनी काय मागितलेलं तर ह्यांना समजत नाही. कधी मी तिकडं असताना घ्यायची त्यांना, आता मी सोडून दिलेलं जायचं. तर त्या दिवशी बोलल्या तर गेली. म्हटलं मी बघते, हे म्हणले चल तूच बघ. नाही, मी कधी जात नाही, तुम्हाला माहीत असतं, इतक्या लांब गेली नसती. पण ती जी जी पाहिजे होतं ती घ्यायला गेलो तिथं नाही. सकाळपासून गायू ती संध्याकाळी रात्री येस्तोवर झोपलेली, त्यामुळे ना मग ती जायचंच भेटलं नाही. तर पिलू, सोनू, पिलू, चुपचाप पडाय करो. दोघी बसलेत आतल्या साईडला. तर ती भेटले नाही, सासूबाईंबद्दल गेल्या होत्या तुम्ही म्हणसाला. आणि माझं असलं की तुम्हाला माहीत आहे. आणि मी काय घेऊन आले ती सांगते, कुणाला आणलेलं ती नक्की दाखवते, तसं नाही ठेवणार. पण कसं आहे, सासूबाईंनी मागितलेलं आणि ती म्हणजे योग्य वाटत नाही आपल्यासाठी असेल ती दाखवून केलेलं ठीक आहे. ती आणाय गेली तिथं भेटलं नाही, पण इथंच बघून आता नेऊन पाठवून देते. इथनं बघून आयब्रो खूप वाढलेला आहे माझा आणि त्यामुळे ना इथून काहीतरी बघायचं ते मागितलेलं, पण चांगलीच वस्तू आहे छान. त्यामुळे ना तिथं भेटलीच नाही. तिकडे गेलो, गाई झोपली, जादा भीड खूप होती, काय समजत नव्हतं. मी म्हटलं चला इथून आम्हाला घेऊन चला आणि जसं भेटेल तर तिकडूनच घेऊ आपण जवळ आसपासनं, म्हणून आलो. तर गायू बघा, पिलू काय.
Bye bye.
हा, जा, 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 जा. असू दे. तुमचं असू द्या ना. तुम्हाला सांगते, आज बापाने बघा काय आणलंय, कोथिंबीर आणलेली आहे. आता काढून फेकून गेले राशन. असं जसं सुट्टी भेटेल ना त्यांना, तुम्हाला खरं सांगते, म्हणजे सामान भरावं लागतं. आणि जशी थोडंसं टाईम भेटलं की मी जात नाही, आपण आतल्या साईडला राहतो, त्यामुळं ना खूप काय जबाबदारी असते. त्यामुळे मी थंडी आहे, गायूला घेऊन बाहेर जात नाही. तर पप्पाने बघा गायूसाठी काय आणलंय, गायू पिलूसाठी. सर्दी होणार नाही का? नाही होणार. ते म्हणतात दे. सोनू पिलूला काय स्ट्रॉ आणले तीन. हा हा हा. हे बघा.
मंकी कुठं आहे मंकी?
गाय एवढीशी ती उधर काय गाय हो ना. बघा सोनू, सोनूला दाखवलं नाही. आता आणून ठेवून गेलेत ना, सोनू आंघोळीला गेला होता. तर ह्याच्यात तिघांना स्ट्रॉ आणलेले आहेत. बघू जास्त मी म्हटलं जास्त नका आणू, एकच आणा, कारण लांब नाही, तुम्ही परतच्या वेळी आणून घेऊन या. तर एकच आणलेला, कारण आपल्याला स्वतः सोलायचं आहे, कुठं लागलं बिगलं तर म्हटलं राहून द्या. तर एक आणलेला आहे, तीन स्ट्रॉ आणलेला आहे, तिघं पण पेतील. गाय किती एवढंच पेणार, पिलू पण एवढंच पेणार.
बाकी में?
फुलकोबी हा आपल्याकडं.
बाकी में भी.
हा, तुम पिले ना. हा बघा सोनू कसा हसतोय.
मैंने लाया. <laughs> चोर किती आहे ते आणलं. तर फुलकोबी, फुलकोबी आहे ना आपल्याकडं, फ्लावर आपण म्हणतो मराठीत. तर ही आहे ना असं नसतं आहे ना आपल्याकडं, असं देतात. इकडं अशी देतात ना, खराबच होत नाही, पण खूप फ्रेश असतात. कोथिंबीर आणलेली आहे सोनू, कोथिंबीर. आणि परत का गई जा ही मागच्या वेळी ही बघा. आणि फुल पत्ता कोबी आहे. तर नुसतं असं बोलून बोलून सवय लागलेली आहे. आणि हे सोनू, बीट्स आहे.
बीटरूट.
हा, बीटरूट आणलेला आहे. हॅलो बघा.
बीटरूट.
हा, लेके आहे पापा. मुळी पण आणलेली आहे.
खाते से मुंह लाल हो जाता.
तर अमृत सोनून खाल्लं शायद हे करून. ही बघा, किशोर्या, किशोर बसलाय तो का तिथं बसलाय. किशोर्या बसलाय तो, बैठ नाही तो, बैठ नाही तो. ती बघा, देवा, चढून बसलाय.
चोर.
नटखट आहे माझा तो. कसा पाया पाय राजश्री आहे तो, राजश्री सारखा बसतो, सेम टू सेम. नाही नाही, रहने दे, रहने दे.
हटना.
रहने दे भाई, रहने दे, रहने दे उसको. तर ए, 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 रडी रोएगी, रोएगी वो.
चिल्लाती कैसे?
तर बघा ती. हा, सॉरी बेटा, सॉरी बोलो म्हणते. तर बघा, कांदा खूप छान आहेत. कांद्याचा रेट सांगा आपल्याकडं. हा.
फल होता है वेजिटेबल.
तर भरून घेते मी.
वेजिटेबल.
कांदा आणले चांगलेच, भाजीपाला आणलेला आहे तसा.
कितना अच्छा है.
बीर आणलेला आहे. हे बघा, बोर आणले. ही बघा, आली बघा, आली बघा. थांबा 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 थांबा. हे बघा, आले.
हेलो करबान.
Hello, good Morning.
hello. Good morning.
पिलू कंघी करती हूँ, बाल खोलना ना. ही बघा, ही बघा, आले आले. ओ नो, केचरला हात लागलं. बघितलं का? केचर काढतच नाही.
ठीक है
ते की गले मेरे मेरा का कैसे भागे संज्ञा पे भागते.
तुम्हाला. कोकोनट.
हा. हा, केचर भागले. तर हे दुसरी गोष्ट, आता हे धुते गेले. हा? नाही नाही, इथे लागले मेले, इथे लागले, इथे लागले. बाथरूम मध्ये पाय फिसरला माझा, घसरला, फिसल गया म्हणत होती बघा मी. घसरला, मग इथं का नाही दरवाजाला माझं डोकं असं टन दिसून धडकलं.
मम्मा अश्वत्थामा बन गई, सुदामा.
नमस्ते. लाय बोलो, पप्पा ने लाया, पप्पा ने, पप्पा ने लाया.
तुझे बान है बान.
मेरे लिए लाया बोलो पापा ने.
तुझे बान है.
पकड़ती हूँ.
ए, चुप करो पिलू, ये चिकू धो धोले ना, फुट गया देख. चिकू आणले बरं का. आणि अद्रक बघा, इकडची अद्रक अशी आपल्याकडं नसते, पण अद्रक खूप होते.
गायत्री को देना वो.
अद्रक आहे. परत सोनू पडे.
पकड ना.
सोनू डिस्टर्ब हो रहा है, पप्पा डांटेंगे अभी. हे बघा, जीच खरं आहे तीच बोलते. हा, पॅन्ट घातलं तरी काढून फेकतंय. हे बघा, गरम आहे ना रूम. लिंबू आणलेलं आहे. छोड दे, छोड दे भाई, छोड दे भाई. ओ, no, लय नटखट नाही नटखट.
छोड़ दो, छोड़ बच्चा, छोड़ दे, छोड़ दे. तुम्हारे बस का नहीं है.
पिलू, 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 तू भाग अभी यहाँ से. मला घालून ठेवते बाई, सगळं भाज्या ठेवते. हे दोघी अशा करते.
अरे, फोड़ मोड़ देगी.
वाचवा मला,
छोड़ दे, छोड़ दे.
बापरे, वाचवा, वाचवा, वाचवा.
छोड़ दे तो छोड़ दे.
अरे, वो गिर जाएगा मम्मी, सच में.
अरे कोई नहीं, छोड़ दे.
छोड़ दे, जब तक गिरता नहीं सुन. हाँ?
और
मैंने लाया. चोर किती आहे ते.
अभी बोल रही है.
तेरे से ले लिया ना तब खुश हो.
को मैंने अभी देने दी.
घे बान, पढ़ाई कर, पढ़ाई कर, घे.
जाओ, जाओ, जाओ. ए पिलू, चुप उठा.
घे बान, घे.
रहने दे, छोड़ो.
पप्पाचे है, घे.
पप्पाचे खिया.
हाँ, पप्पाचे खिया.
अपन ने
जा, जा,
मैंने
हाँ,
हमने आपकी चीजें.
हे बघा.
मंकी कुठं आहे, मंकी?
मंकी बघा.
मंकी कुठं आहे बान?
चिकू ही हे बघा, उचलून घेतलेलं आहे मी. हे छोड दे, छोड दे, भागल भागल. तर ठेवून येते आणि ही सगळी भाजी आ बाय. हा, बिस्तर काढून येते. बाई बघा, बघा चल. दोघी.
Bye bye bye.
हा, जा, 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 जा. असू दे. तुमचं असू द्या, नाटक असू द्या. तर हा, माझ्या मावशीने सांगितलं, गायूला सकाळपासून, एक सकाळपासून उचलून ठेवलेलं, गाईला उचलून घेतलेलं. ती इथं आले ना ड्रेसवरच असते. जाताना स्वतः बूट ओढती. एक एक वेळ उचल उठती का नाही, त्यावेळी खूप त्रास होतो त्यांना जाताना, लय रडती. तुम्हाला कधी दाखवते, व्हिडिओ चोरून काढते, तुम्ही डोळ्यानं स्वतः बघा. पप्पा चालले की गाई इतकी रडती, इतकी रडती ना, मुझे लेके चलो ना, पप्पा के साथ स्कूल चलो ना, ऑफिस चलो ना, अशी म्हणती. तर तिथून आले का ना, हा बाबा.
मैं बाहर ही जाती हूँ.
हाँ, बाय चके.
दरवाजा लाओ बाय.
दरवाजा लगा दो. तुम जूता पहनो उधर नीचे पहले. बघितलं का? लपली जाऊन. दरवाजा बंद करो. हा, दरवाजा बंद करो. तर हा, चप्पल पेन, सँडल पेन आया, जुता नको म्हणती. तर तुमच्या जावई बापू ना मेट्रोमध्ये उभं राहिलेले घेऊन. मी म्हटलं थोडंसं मला एका माणसानं बसायला जागा दिली येताना, खूप थकलेली. तर ती म्हटली, गायला म्हटलं, ये बाळा, ये, ये राजा ये. तर म्हटली, नहीं, मैं पप्पा के पास हूँ ना, मैं पप्पा है ना, गाय ये सोना का पप्पा है ना, मैं पप्पा के पास हूँ ना. उठलीच नाही, तुम्हाला काय सांगू, आली नाही. आणि सगळी म्हणते, ते सगळी मेट्रोमध्ये हसत होतं, त्यांना काय माहीत काय आहे. तर म्हणत होते, सभी बच्चियां ना ऐसे ही पापा को प्यार करती है, लड़कियां, लड़कियां पापा से बहुत लगाव, आपको नहीं देखेगी मॅडम, आपको आपके पास नहीं आएगी. ही बघा माझी करामत. तिथं एवढ्या माणसात नाही अशी म्हणते दोन माणसाला, ये अंकल है, क्या बोल रही थी सर, कैसे?
ये अंकल है भैया.
ये भैया, ये अंकल है. म्हणजे शीखचे माणूस सुद्धा दाढी त्याला फेटा बिटा घालून बांधत नाहीत का ते शीखचे पंजाबी, ती एक होता. आणि एक बसलेला ड्रेसवर पोलीस होता ह्याच्या.
वो भी वो भी कुछ बूढ़े बूढ़े.
हाँ, तो बोल रही है, नहीं, वो अंकल है. आणि ती जी बांधले का नाही कपडे आणि ती शीखच असतात ना, त्यांचा ही पगडी.
पगडी.
ती काय म्हणते माहितीये का त्याला? म्हणती, ही भैया है और ये अंकल है. ते पगडीवाल्याला ते भीतनं पण पांढरे झाले तिची केस बिचारे, दाढी दाढी बिडी, आणि त्यालाच म्हणती भैया. आणि जी थोडस वयानं कमी आहे त्याच्यापेक्षा त्याला म्हणती ये अंकल है. एवढे हसले ना मेट्रो मध्ये, एवढे हसले ना गाईच्या बोलण्यावर. बहुत ये है, ये नौटंकी करती है और नटखट है, बहुत हुशार है बच्ची. असं लय हसले पूर्ण सगळे. तर चला, भाज्या आणलेत, बसलेली आहे, भाज्या चिरते, स्वयंपाक बनवते. किचनमध्ये बघा भांडी काढली ती एवढी धुयाला. तर माझ्या मावशी म्हटल्या आज म्हणत खूप सर्वच म्हणतात माझ्या ताई मावशी, असंच लाड प्रेम असू द्या, जयूला विसरू नका. आता सक्रातीची तुमची तयारी चाललेली आहे, मला माहीत आहे. तर सांगितलं की असले जीवनसाथी भेटायला खूप नशीब लागतं. तुमच्यासारख्यांचंच आशीर्वाद आहे माझ्यावर, म्हणून मला अशी भेटले. तर चला, मी जास्त बोलू शकत नाही. तुम्हीच म्हणता जास्त कौतुक करू नकोस तुमच्या जावाई बापूंची, तर ठीक आहे, तुम्ही जसं म्हणताल तसंच राहील. आणि काळजी घ्या, अशीच आशीर्वाद प्रेम राहा. सक्राती सर्वच सुखी आनंदी समृद्धीने तुमचे आनंदाने साजरी करा. आणि मी आहे, थंडीत आम्ही लपून बसलेलो आहे. काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.